नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटचे संकेत अजिबात चांगले नाही, म्हणजे हळूहळू दिसतच होतं, पण त्यातून अमेरिकन मार्केट पडलंय. अमेरिकेतले चांगले चांगले शेअरमध्ये गळती झाली आहे. टेस्ला, ॲमेझॉन, ॲपल, मायक्रोसॉफ्ट ह्या सगळ्या शेअरमध्ये मंदी झाली आहे. सोनं रेकॉर्ड स्तरावर गेलं आहे आणि त्याचप्रमाणे बिटकॉईनचा भाव एकोणसत्तर हजार झाला, नंतर पडला. ब्रॉड बेस रॅली आहे हे खरं आहे. मिड कॅप, स्मॉल कॅप याच्यामध्ये मंदी येते, पण त्याचबरोबर चार पॉईंट सोळा बॉन्ड यील्ड, डॉलर इंडेक्स एकशे तीन ब्याऐंशी, क्रूड ब्याऐंशी, हे सगळं आहे. पण I T सेक्टरमध्ये जास्त प्रमाणावर अमेरिकेतसुद्धा मंदी आहे. आणि हे जे चर्निंग चाललं आहे ॲसेटमध्ये, त्याच्यावरून काहीतरी शेअर मार्केटमध्ये गडबड होणार आहे याचा एक प्रकारचा अंदाज येतोय. आपल्या इकडेही बघितलं तर आर बी आयने तीन आठवड्यापूर्वी असं सांगितलंच होतं की अनसेक्युअर्ड लोन्स जी आहेत त्याची संख्या खूप वाढते आहे. म्हणजे एक शंका अशी आहे की लोक लोन घेत आहेत आणि मार्केटमध्ये ट्रेडिंग करतायत. मार्केट तेजीत असल्यामुळे फायदा होतोय, पण ज्या वेळेला फायदा होत नाही आहे त्यावेळेलाही लोन फेडणं कठीण जात आहे. आणि अशी मार्जिन फॅसिलिटी जी दिली जाते त्या त्यामुळे कायद्याचं उल्लंघन होत आहे. पर्सनल सेक्युरिटीवर ही लोन दिली जात आहे. आणि असे काही गोष्टी निदर्शनास आल्यामुळे काल आपण I I F एलमध्ये बघितलं, त्या तीच बातमी साधारण त्याच प्रकारची आज जे एम फायनान्शियलच्या बाबतीत सुद्धा आहे. शेअर्स, डिबेंचर्स यांच्या तारणावर सुद्धा लोन दिली जात आहेत, I P ओसाठी लोन दिली जात आहेत आणि ती थांबली पाहिजे. तर या सगळ्या याच्यामध्ये आणि मोठे मोठे ब्लॉक डील आज तीन आठवडे चालूच आहेत. मग ते लोक का विकत असतील याचाही एक अंदाज आला पाहिजे. ज्यांना हिंमत आहे त्यांनी थांबावं, पण ज्यांना हिंमत नाही त्यांनी मात्र आपलं भांडवल काढून घ्यावं. हे आम्ही सांगत असताना काय होतं कधी कधी, आता आज समजा मी तीनशे दहा रुपयाला विकलाय आणि उद्या त्याचा भाव तीनशे चौदा रुपये झाला की त्यांना काय समजतं हो? त्यांनी विकायला सांगितलं आणि आज भाव वाढला बघा, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तो तीस रुपये पडतो. म्हणजे चार रुपये वाढला हे पाहायचं की तीस रुपये पडला हे पाहायचं. ते चार रुपये गेले तरी चालतील, पण मला माझा प्रॉफिट मिळतोय असा विचार करा. हे तर होणारच की आपल्याला वाटतंय तो पॉईंट आपल्याला पकडता येणार नाही. म्हणजे कोणाचा पॉईंट आठ रुपयांनी मिस होईल, कोणाचा पाच रुपयांनी मिस होईल, कोणाचा तीन रुपयांनी मिस होईल, असा परफेक्शनवाला कोणी झालेला नाही. काही प्रमाणात कमी जास्त होईल, पण प्रॉफिटमध्ये असलेला शेअर नुकसानीत जाऊ नये एवढं मात्र लक्ष दिलं पाहिजे. झोमॅटोमध्ये अँटफिन सिंगापूर होल्डिंग सतरा पॉईंट चौसष्ट कोटी शेअर्स किंवा दोन टक्के इक्विटी विकणार आहे. मोठं ब्लॉक डील होईल. ही इक्विटी तीन पॉईंट नऊ टक्के डिस्काउंटवर होईल. त्याची ऑफर साईज जी आहे ती दोन हजार आठशे बारा एवढी आहे, पण विकल्यानंतर मात्र नव्वद दिवस पुन्हा त्यांना विकता येणार नाही. जे एम फायनान्शियल ही शेअर्स डिबेंचर्सच्या तारणावर लोन देते I P ओसाठी. I P O financing करायचं एन सी डीच्या सबस्क्रिप्शनसाठी, आणि बऱ्याच त्रुटी त्यामध्ये लक्षात आल्या आहेत आणि ग्राहकांचं रक्षण, ग्राहकांच्या हिताचं रक्षण होत नाही आहे असं आर बी आयच्या लक्षात आलं आहे. तर ही लोन ताबडतोब थांबवायला जे एम फायनान्शियलला आर बी आयने सांगितलं आहे. संवर्धना मदरसन सुमिटोमो वायरिंग स्टेक विकेल चार पॉईंट चार टक्के, फ्लोअर प्राईस एकशे अठरा आहे, चारशे सत्तावीस मिलियन डॉलर्सचं हे डील होईल आणि सुमिटोमोकडे चौदा पॉईंट चौदा टक्के स्टेक आहे, पण त्यानंतर दोनशे सत्तर दिवस ते विकू शकणार नाहीत.
एम जी एलनी सी एन जीच्या किमती कमी केल्या आहेत. हॅवेल्स हॅवेल्स ही किचन अप्लायन्सेस पोर्टफोलिओमध्ये इंट्रोड्यूस करणार आहे. त्यामध्ये कुकटॉप्स, हॉब्स, चिमणीज यांचा समावेश असेल आणि मे दोन दोन हजार चोवीसमध्ये हे सगळे प्रॉडक्ट्स लॉन्च होतील असं हॅवेल्सच्या व्यवस्थापनाने सांगितलं आहे. आर ई सी सोळा मार्चला तिसरा इंटरिम डिव्हिडंड देण्यावर विचार करणार आहे. आज म्हणजे काल मार्केट संपल्यावर आपल्याला कळलं की फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी होती पाचशे चौऱ्याहत्तर कोटींची आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा खरेदी होती एक हजार आठशे पस्तीस कोटींची. एस बी आय लाईफ दहा मार्चला डिव्हिडंडवर विचार करणार आहे. टॉरेंट फार्मा त्यांची गुजरातला ओरल ऑन्कॉलॉजी मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे. या फॅसिलिटीला त्यांना ई I R मिळाला. टॉरेंट फार्माच्या दृष्टीने ही चांगली बातमी आहे. पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबर या कालावधीमध्ये याच फॅसिलिटीचं इन्स्पेक्शन झालं होतं. पाच त्रुटी दाखवल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी त्यामध्ये सुधारणा केली आणि आता त्यांना ई I R मिळाला. कोल इंडिया गेवरा म्हणून त्यांची खाण आहे, तर याची कपॅसिटी ते बावन्न पॉईंट पाच मेट्रिक टनवरनं सत सत्तर मेट्रिक टन एवढी वाढवणार आहे. त्याच्यासाठी एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स त्यांना मिळालं आहे. ही आशियातली लार्जेस्ट कोल माईन आहे, त्यामुळे कोल इंडिया तेजीत राहू शकतो. विप्रो एस डी व्हर्से एल एल सीमधला सत्तावीस टक्के स्टेक विप्रोनी पाच पॉईंट पंच्याऐंशी मिलियन डॉलर्सला घेतला. तरीही I T sector मंदीत असल्यामुळे विप्रोमध्ये मंदी राहू शकेल. India Bulls real estate M I D C S E Z नाशिकमधला, तिथे पाचशे बारा हेक्टरचा प्लान प्लॉट एका महिन्यात रिकामा करा अशी त्यांना नोटीस दिली आहे. त्यामुळे मंदीतच राहील India bulls real estate.
सोनाटा सॉफ्टवेअर यांनी पोलंडला डिलिव्हरी सेंटर सुरू केलं आहे. भगीरथ केमिकल यांनी स्प्लिट केलं आहे, म्हणजे दहा रुपये फे फेस व्हॅल्यू होती त्याची एक रुपया फेस व्हॅल्यूचं स्प्लिट ते करणार आहे. म्हणजे दहा शेअरचे एका शेअरचे दहा शेअरमध्ये रूपांतर होईल. आज एकंदरीत बघितलं तर पाचशे सहाशे पॉईंटच्या आसपास मंदी राहील सेन्सेक्समध्ये असं वाटतंय. वातावरण चांगलं नाही. आणि त्याचप्रमाणे एन बी एफ सीच्या बाबतीत मंदी राहील असं दिसतंय, कारण ही अनसेक्युअर्ड लोन्स घ्यायची आणि शेअर मार्केटमधून शेअर्स खरेदी करायचे असा जो पॅटर्न चालला आहे त्या पॅटर्नच्या बाबतीत आर बी आयने आधीच तक्रार केली होती. काल आपल्याला बजाज फायनान्सचा शेअर मोठ्या प्रमाणावर पडताना दिसलेला आहे. तरीही काही बातम्या आहेत ज्या मंदी झाल्यानंतर जर बाय ऑन डिप्स झालं तर त्यावेळेला हे शेअर सु सुधारू शकतात. Hatsun Agro, I C I C I Pru, Centum Electronics, B D L, Coal India, J S W Energy, N H P C, I O C, S B F C Finance, Manappuram Muthoot, कारण सोन्याचा भाव खूप वाढलाय, निप्पॉन लाईफ, बजाज ऑटो त्यांचं बायबॅक आहे म्हणून, I C I C I Bank, R E C P F C dividend. काल छोट्या छोट्या बँका चालल्या होत्या म्हणून South Indian Bank, Maharashtra Bank, Central Bank याच्याकडे लक्ष द्या. A B Fashion, Bharti, Bharti Airtel, Grasim आणि आवास. मंदी झाल्यानंतर बाय ऑन डिप्सच्या वेळेला कदाचित रेल्वेचे शेअर चालू शकतील, कारण आज मेट्रो रेलचं समुद्राच्या तळाशी जो बोगदा काढलाय त्याच्यातून मेट्रो रेल जाईल, तर त्याचं उद्घाटन आज मोदींच्या हस्ते होणार आहे.
तर कदाचित बाय ऑन डिप्स झाल्यावर रेल्वेचे शेअर चालण्याची शक्यता अधिक आहे. मंदीमध्ये महानगर गॅस, कारण सी एन जीच्या किमती कमी केल्या आहेत. J M financial, I I F L, Bajaj finance, India bulls real, Mahindra life यांनाही एकशे एक कोटीची नोटीस मिळाली आहे. H C L tech, Wipro, M C X, G R infra, Nalco हे सगळे शेअर आज मंदीत राहतील. आज मंदीत अधिक मार्केट राहील असं वाटतंय. निदान आजचा कल किंवा ट्रेंड काही प्रमाणात मंदीत असेल तर तुमचे जे शेअर प्रॉफिटमध्ये असतील ते प्रॉफिट हळूहळू घरी आणा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतर दोन रुपये चार रुपये भाव वाढला तर घाबरू नका, माझं प्रॉफिट मी घेतलंय. थोडंसं प्रॉफिटमध्ये नुकसान होणं वेगळं आणि लॉसमध्ये जाणं वेगळं, या दोन्हीतला फरक लक्षात घ्या. नमस्ते.